आता तुम्ही जी अभिनेत्री पाहता आहात त्यांचं नाव आहे सपना सिंह. या अभिनेत्रीनं क्राईम पेट्रोल, भाभीजी घर पे है, माटी की बन्नो, प्रतिज्ञा, वारिस या मालिकांमध्ये काम केलेलं आहे. खुदाई नावाचा चित्रपट आहे, त्या चित्रपटामध्ये हिनं आयटम सॉन्ग डान्स केलेला होता. तर अशा पद्धतीची ही अभिनेत्री आहे. तर त्यांचा एकुलता एक मुलगा, या मुलाच्या बाबतीमध्ये अत्यंत दुःखद, अत्यंत धक्कादायक अशी घटना घडलेली होती. त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. उत्तर प्रदेश या ठिकाणचं बरेली शहर आहे आणि या ठिकाणचा आनंद विहार कॉलनी आहे. या भागामध्ये ओम प्रकाश उर्फ राजेश गंगवार नावाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचा परिवार आहे आणि त्यांना एक बहीणसुद्धा आहे आणि त्याच बहिणीचं नाव आहे सपना सिंह, म्हणजेच ती अभिनेत्री. तर आता या सपनाचं लग्न जे आहे, तरुणपणी तिचं लग्न झालं गोविंदपूर भागामध्ये राहणाऱ्या रवी गंगवार नावाच्या तरुणाबरोबर ते. आता सपनाचा संसार सुखानं सुरू झालेला होता. रवी आणि सपना यांना नंतर एक मुलगा झाला होता, त्याचं नाव ठेवलं त्यांनी sagar gangwar. आता काही दिवसातच सपना आणि तिचा पती यांच्यामध्ये वाद निर्माण व्हायला लागला, दुरावा निर्माण व्हायला लागला. त्यानंतर तिनं तिच्या मुलाला घेतलं आणि ती माहेरी निघून गेली, भावाकडे राजेशकडे राहायला बरेलीला निघून गेलेली आहे. आता सपना सिंह ही एक तिला अभिनेत्री बनायचं होतं, मुलाला तिनं भावाकडे ठेवलं आणि त्याच्यानंतर ती मुंबईला निघून गेलेली आहे. कारण त्या सपनाचं स्वप्न होतं तिला एक actress बनायचं आहे. मुंबईमध्ये ती एकटी राहायला लागली आणि नंतर काही TV सिरियलमध्ये वगैरे तिला काम मिळायला लागलेलं होतं, छोट्या मोठ्या भूमिका ती करत होती. आता ती एक छोटीशी अभिनेत्री झालेली होती. तिचा मुलगा मामाकडे राहत होता आणि त्याचं तिकडं शिक्षण चाललेलं होतं आणि त्याचा काही जो काही खर्च असेल तो खर्च सगळा ती सपना जी आहे ती आपल्या भावाला पाठवत होती. आणि आता तो मुलगा जवळजवळ 14 वर्षाचा झाला होता, 8वीमध्ये शिकत होता आणि आपल्या मुलाला चांगलं शिक्षण मिळावं, चांगले संस्कार मिळावे याच्यासाठी ती आई जी आहे ती प्रयत्न करत होती आणि तिकडं तिला पैसाही मिळत होता, प्रसिद्धी मिळत होती आणि आपल्या मुलाचं जीवन पुढं जावं, त्यानं करिअर करावं याच्यासाठीही ती प्रयत्न करत होती. आता हिनं क्राईम पेट्रोल, भाभीजी घर पे है, वारिस, प्रतिज्ञा, माटी की बन्नो या मालिकेत काम केलं. खुदाई चित्रपटात आयटम सॉन्ग तिनं केलं होतं. तिला एक वेगळी ओळख निर्माण व्हायला लागली होती. सगळं काही सुरळीत होतं, आनंदाने होतं आणि ती मुंबईमध्ये अभिनेत्री म्हणून काम करत होती. तिच्या यशाचा आलेख वाढायला लागलेला होता आणि मुलगा इकडं मामाकडे राहत होता आणि अशा पद्धतीनं हे सगळं. आणि तो मुलगा जो आहे त्या मुलानं सुद्धा आता नवीन जे रामायण आहे, जुनं नाही पण नवीन रामायण आहे, त्या रामायणात त्याने एक छोटीशी भूमिकासुद्धा केलेली होती. तर अशा पद्धतीनं तो आता तिकडं 8वीमध्ये शिक्षण चाललेलं होतं आणि सगळं सुरळीत असताना तर 7 डिसेंबर वार होता, शनिवार. सागर जो आहे, तो मुलगा जो आहे, 8वीतला मुलगा जो आहे हिचा, तो मुलगा नेहमीप्रमाणे त्याच्या शाळेमध्ये गेला होता. शाळेतनं तो माघारी आल्यानंतर आणि त्याच्यानंतर काही वेळाने त्याचा एक मित्र त्याला बोलवायला आला आणि तो घराच्या बाहेर पडला. म्हणजे आता मुलं आठवीचा मुलगा आहे, काहीतरी खेळायला बिळायला गेला असेल. त्याच्यानंतर आता थोडा उशीर झाला, मामानं बघितलं आपला भाचा काय माघारी आलेला नाही आहे, तर वाटलं आता खेळत असेल बाबा, जाऊ द्या.
ते काही असं चिटुकलं बाळ नाही त्याला उचलून आणावं, तर मोठं पोरगं आहे, 8वीचा 8 आणि 5 13-14 वर्षाचं पोरगं आहे, त्याच्यामुळं येईल ते घरी. तर उशीर संध्याकाळ झाली तरी ते आलं नाही. त्याच्यानंतर रात्र झाली तरी ते घरी आलं नाही. आता इकडं मामा राजेश चिंतेमध्ये पडलेला आहे, शोधाशोध सुरू केलेली आहे. आपला भाचा कुठं कुठं जाऊ शकतो तिकडं तिकडं सगळीकडं त्यानं शोधलं होतं, पण त्या सागरबद्दल काहीही माहिती त्याला मिळाली नाही. आता हा वाट बघत बसला, फिरत बसला, सगळीकडे विचारत बसला, रात्रभर त्यानं ते सगळं केलं, पण तरीही तो सापडला नाही. आता दुसरा दिवस उजाडलाय, परत शोधाशोध शोधाशोध केली तरीसुद्धा तो सापडला नाही. आता तो कुणाबरोबर ती गेला, काय गेला, कुठं गेला, काही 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 कल्पना त्या मामाला नाही. आणि अखेर शेवटी मग तो मामा बारादरी पोलीस स्टेशन आहे त्या भागातलं, त्या भागामध्ये गेला, पोलीस स्टेशनला गेला आणि त्यानं आपला भाचा जो आहे तो गायब झाला आहे कालपासून अशी तक्रार दिली. त्याचबरोबर ती सागरची आई जी आहे तिलासुद्धा यांनी फोन करून कळवलेलं होतं आणि तीसुद्धा मुंबईवरून आलेली होती. सगळ्यांनी, पोलिसांनी सगळ्यांनी मिळून ते शोधलेलं होतं, पण तरीसुद्धा काय सापडत नव्हता. आता तारीख आहे 10 डिसेंबर 2024, सकाळची वेळ आहे. बरेली येथील इज्जतनगर पोलीस ठाणं आहे आणि त्या ठिकाणचं अदलखिया नावाचं एक गाव आहे किंवा एक भाग आहे किंवा एक परिसर आहे. तर त्या परिसरामध्ये एक डेड बॉडी पडलेली माहिती पोलिसांना मिळते. पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. तर साधारण 14-15 वर्षाचा एक मुलगा आहे आणि त्या मुलाची ती डेड बॉडी होती. आता हा मुलगा sagar gangwar असावा असं पोलिसांना वाटलं किंवा संशय आला. त्याच्यानंतर मग त्याच्या मामाला वगैरे तिथं घटनास्थळी बोलून घेतलं. आता तो मृतदेह बघितल्यानंतर त्या मामानं ओरडायला सुरुवात केली, टाहो फोडला, धाय मोकलून रडायला लागला आणि तो मृतदेह सागरचाच निघाला. आता त्या बॉडीला पोलिसांनी ताब्यात घेतलं, ओळख पटलेली आहे, घटनास्थळाची पूर्ण पाहणी केलेली आहे, काय पुरावा मिळतोय का ते बघितलंय, कारण त्या ठिकाणी तो मरण पावलाय म्हणजे काल परवा काही दिवसापूर्वी तो बेपत्ता होतो आणि आता त्याची डेड बॉडी सापडते. आता पोलिसांची कारवाई जी होती म्हणजे पोस्टमार्टमला वगैरे ते सगळं सुरू झालेलं होतं. आता इकडं सागर जो आहे त्या सागरच्या शरीरावरती कुठल्याही खुणा नव्हत्या, जखमा नव्हत्या. मग त्याच्यासोबत नक्की काय घडलं, त्याचा मृत्यू कसा काय झाला होता आणि हा प्रश्न होताच. आणि त्याचे उत्तरं आणि त्याचा खून कोणी केला होता, त्याला का मारलेलं होतं किंवा अचानकपणे तो कसा काय मरण पावलेला होता. आता पोलिसांनी 7 डिसेंबरला सागर घरातनं बाहेर पडतो त्याचे CCTV बघितले होते. त्यावेळेस सागरचा एक मित्र आहे, त्या मित्राबरोबर ती हा जाताना दिसत होता. पोलिसांनी मग त्या मित्राचा शोध घेतला. त्या मित्राचं नाव होतं अनुज. याचं वय साधारण 18-19 वर्षाचं होतं. आता पोलिसांनी त्या अनुजला शोधला आणि त्याच्या घराच्याच काही अंतरावरती तो अनुज होता, म्हणजे आनंदविहार कॉलनीत राहणारा हा आहे हे कळल्यानंतर 11 डिसेंबर 2024ला पोलिसांनी त्या अनुजला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून कसून कुसून घासून पुसून चौकशी केली, त्याला विश्वासात घेतलं आणि त्यानंतर मात्र त्या अनुजनं अजून धक्कादायक बाब सांगितली, ती म्हणजे सागरचा मृत्यू हा अंमली पदार्थाच्या ओव्हरडोजमुळे झालेला होता. आता त्यानंतर घाबरलेला अनुज जो आहे त्या अनुजनं त्याचा मित्र जो आहे सनी त्याला बोलवलं आणि मग त्यांनी सागरचा मृतदेह जो आहे तो बरेलीतल्या इज्जतनगर ठाण्याच्या हद्दीमधलं अदलखिया नावाचं गाव आहे त्या गावाच्या हद्दीमध्ये फेकून दिला होता आणि तिथून पळ काढलेला होता. अशा पद्धतीची माहिती अनुजनं दिलेली होती. त्यानंतर मग आता दुसरा आरोपी जो होता त्याचा शोध सुरू झाला होता, त्यालाही ताब्यात घेतलं होतं आणि नंतर जी हकीकत समोर आली ती अशा पद्धतीची होती, ती म्हणजे बरेली या ठिकाणचा आनंदनगर विहार कॉलनी आहे त्या भागामधलं सागर जो आहे तो तिथं राहत होता. एकुलता एक मुलगा होता आणि शिवाय आई मालिकेत काम करत होती, यानंसुद्धा मालिकेमध्ये काम केलेलं होतं आणि मुंबईवरून आई त्याला पैसे पाठवत होती आणि इकडं तो मामाकडे राहत होता, जवळच मावशी पण होती आणि बाकीची जी मंडळी आहेत आजी बिज्जी वगैरे सगळी ती पण सगळी त्याच भागामध्ये. आता मामाकडं म्हणजे मामाच्या आजोळची मंडळी सगळी तिकडं. त्यामुळे हा मुलगा जो आहे तो अत्यंत लाडामध्ये, अत्यंत प्रेमामध्ये वाढलेला होता. त्याला कोणत्याही गोष्टीची काहीही कमी नव्हती, त्याला जे पाहिजे ते त्याला मिळत होतं. अशा पद्धतीचा होता हा 14 वर्षाचा मुलगा. आता तिथंच काही घराच्या काही अंतरावरतीच अनुज नावाचा आनंद विहार कॉलनीमध्ये राहणारा तरुण होता. तो पोलीस कॉन्स्टेबलचा मुलगा होता, 12वी पास झालेला होता आणि तो क्रिकेट खेळायचा आणि हाही क्रिकेट खेळायचा आणि त्याच्यामुळे या दोघांची चांगली ओळख झाली होती. आणि तो अनुज जो आहे त्याला ड्रग्ज घ्यायची सवय होती, अंमली पदार्थ घ्यायची सवय होती आणि त्याच्यामुळे आता ढवळ्या शेजारी बांधला पवळा वान नाही पण गुण लागला. त्या पद्धतीनं मग अनुज आणि सागरची मैत्री झाल्यानंतर यालासुद्धा ते व्यसन लागलं होतं आणि आता जवळ पैसा खुळखुळ खुळखुळ करत होता, त्याच्यामध्ये सगळे लाड करत होते, त्यामुळे आपण कसंही वागलं काही वागलं तरी पण चालतं अशा पद्धतीनं. आणि त्या वयामध्ये समजण्याच्या पलीकडच्या गोष्टी काही असतात आणि त्या पद्धतीने मग एकदा पाय घसरला. लक्षात घ्या, एखादी गोष्ट कलली की पडायला वेळ लागत नाही. हा एकदा त्या बाजूला काळ आणि तुमचे जसे मित्र असतील तसेच मित्र, तसेच सवयी, तशाच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत राहतात. आता सागर जो आहे आणि अनुज हे दोघंजण हे अंमली पदार्थ घ्यायला लागले होते. दोघांची सवय वाढत चाललेली होती आणि शनिवारीसुद्धा त्या अनुजनं शाळेमधून आलेला सागर जो आहे त्याला बोलून घेतला. त्यानंतर त्याला घरी नेला. घरी नेल्यानंतर मग त्यांनी अंमली पदार्थ घ्यायला सुरुवात केली होती आणि अंमली पदार्थ घेतले, ड्रग्ज घेतलेच, त्याचबरोबर ती दारूसुद्धा यांनी घेतलेली, म्हणजे त्यांनी पिलेला होता तो. आता त्याच्या पोटात ते दोन्ही पदार्थ गेले, एका बाजूला अंमली पदार्थ, दुसऱ्या बाजूला दारू वगैरे, हे सगळी मंडळी आतमध्ये घुसली पोटामध्ये. त्याच्यामुळे पोटातच ती मारामारी सुरू झाली, कॉकटेल झालं होतं आणि त्याच्यामुळे ह्याला किका बसायला लागलेल्या होत्या. आणि त्याच ठिकाणी सागर झोपी गेलेला होता, त्याला काही सुचत नव्हतं, पूर्ण वेगळ्याच अवस्थेमध्ये तो गेला होता आणि त्यानंतर तो परत कधीही उठला नाही, तर आयुष्यातनंच उठला होता. त्याची हालचाल बंद झाली होती. आता इकडं अनुज घाबरला, या पोराला झालंय काय? त्यांनी तपासलं, त्याला बघितलं, तर त्याचा श्वास बंद झालेला होता. सागर मृत्युमुखी पडलेला होता. आता काही वेळानं त्याच्या नाकातोंडातून सुद्धा रक्त यायला लागलं होतं, कारण तो ओव्हरडोस झाला होता आणि त्याच्यामुळे आता हा अनुज जो आहे तो घाबरला आणि मग त्याने त्याचा जीवाचा जीवलग मित्र सनी याला फोन लावला. सनी जो आहे तो कृष्णनगर कॉलनीमध्ये राहत होता आणि इकडं अनुजनं त्याला सनीला फोन लावला आणि सांगितलं, म्हणला अरे माझ्या आईची तब्येत बिघडली, तिला हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे, तू लवकर ये, पळत ये, तात्काळ ये. आणि त्याच्यानंतर मग हा त्याच्या काकाची सनी ना त्यांनी त्याच्या काकाची गाडी घेतली आणि काकाच्या गाडी घेऊन तो अनुजच्या घरी आला. अनुजच्या घरी आल्यानंतर मग ह्या अनुजनं सागरला त्या गाडीमध्ये बसवलं. आता ह्यांनी विचारलं, अरे आई आजारी आहे आणि तो सागरला ह्याला बसवतोय गाडीत. नाही नाही म्हणलं हा बेशुद्ध पडलाय, त्यामुळे मग त्याला गाडीमध्ये बसवलं आणि मग म्हणलं ह्याला घेऊन जायचं आहे. आणि त्याच्यानंतर गाडी चालू झाली. गाडी चालू झाल्यानंतर यानं त्याला सांगितलं, म्हटला याचा हा मरण पावलाय, हा जो बसलाय ना तिची डेड बॉडी आहे. आता हे बघितल्यानंतर तो सनी जो आहे तो घाबरला. अरे म्हणला मी कोणाची गाडी, दुसऱ्याची काकाची गाडी घेऊन आलो आहे, तू सांगितलं आहे आई आजारी आहे म्हणून, आणि आता तू डेड बॉडी ह्याच्यामध्ये टाकली, आता करायचं काय? पण हा त्याचा जीवलग मित्र, तो त्याचा जीवाचा जीवलग मित्र, त्याच्यामुळे आता म्हणले ह्या डेड बॉडीची विल्हेवाट लावायची मित्रासाठी, काय पण भाई आपके लिए कुछ भी करेगा ना, ऐसा करेगा ना वैसा करेगा, असं म्हणून मग ते निघाले. ती डेड बॉडी त्याच्यामध्ये ठेवलेली आणि ते जवळजवळ काही 2-4 तास तिथं फिरत होते की डेड बॉडी कुठं डंप करायची. नंतर अनुज आणि सनीनं सागरचा मृतदेह एका निर्जन स्थळी टाकून दिला आणि त्या ठिकाणावरून त्यानं पळ काढला. आता इकडं सागर घरी आलेला नव्हता, त्यामुळे तो त्याची बाब जी आहे ती बाहेर आली. त्यानंतर त्याची नंतर बॉडी सापडली आणि हत्येची बाब पण समोर आली होती. आता याच्यानंतर सागरचे मामा राजेश यांनी सागर कोणत्याही प्रकारचे अशा पद्धतीचा अंमली पदार्थ घेत नव्हता असं सांगितलेलं होतं, म्हणजे त्याला या लोकांनी घ्यायला लावलेलं आहे असं त्या मामाचं म्हणणं होतं आणि अशा पद्धतीचा तो आरोप होता. त्याच्यानंतर त्याची हत्या, त्याने ड्रग दिला आणि त्याची हत्या केली आणि त्याच्यावर प्राणघातक हल्ला वगैरे केला असा आरोप केला होता. एवढंच नाही तर सागरची आई जी आहे अभिनेत्री सपना सिंह, हिनं आपल्या मुलाचा हातपाय तोडले होते, त्याचे म्हणजे अशा पद्धतीनं त्याला मारून आणि त्याचा खून केलेला आहे. आणि ह्या सगळ्यामुळे या मंडळींनी ती जी डेड बॉडी आहे ती घेऊन नातेवाईक मंडळी आणि बाकी गावातली मंडळी वगैरे यांनी त्या ठिकाणी निदर्शनं केली होती, रास्ता रोको केलं होतं, चक्का जाम त्या ठिकाणी केलेला होता. आता या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी या दोघांनाही संशयित जे आहेत दोन मित्र, त्या दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं एका अभिनेत्रीचा एकुलता एक मुलगा आहे तो चुकीच्या नादाला लागला आणि त्याच्यामधून तो मरण पावलेला होता. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ह्या आपल्याला धडा काय मिळतो किंवा आपण यातनं काय शिकलं पाहिजे? तर पहिली गोष्ट, मुलगा एकुलता एक आहे किंवा मुलगी एकुलती एक आहे, त्याच्यामुळं तिला अत्यंत लाडाने वाढवणं ठीक आहे, तुमचा मुलगा आहे, तुमची मुलगी आहे, तुम्ही लाडाने वाढवू शकता, कसं वाढवायचं आहे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. पण लाडानं वाढवून देणं आणि अति लाडानं वाढवणं याच्यामध्ये सुद्धा फरक आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आम्ही त्यांना काही कमी पडून देणार नाही, त्यानंतर त्यांना जे पाहिजे ते देतं आणि जसं तसं केलं तर त्याला जे पाहिजे ते मिळत राहतं आणि त्यामुळे जर एखादी गोष्ट त्याच्या मनासारखी घडली नाही किंवा तिच्या मनासारखी घडली नाही तरीसुद्धा मग ते आक्रत करायला सुरुवात होतं, गोंधळ घालायला सुरुवात करतं. दुसरी गोष्ट, एकुलतं एक आहे, मग जाऊ द्या त्याच्या मनाने वागू द्या, एकुलताच एक आहे त्याच्यासाठीच करायचं आहे, मग फ्री सोडलं जातं. आणि लक्षात ठेवा, पतंगाला जोपर्यंत दोर असतो तोपर्यंत पतंग आकाशामध्ये फिरत राहतो, उडत राहतो आणि ज्या दिवशी दोर तुटतो त्या दिवशी पतंग खाली भरकटतो आणि खाली पडतो. त्या पद्धतीनं आयुष्यामध्ये आपल्या मुलांना फ्री सोडू नका. फ्री सोडलं की तो भरकटला म्हणून समजायचं. त्याच्यामुळे दोर आपल्या हातात असलीच पाहिजे. त्यानंतर त्याच्यावरती बऱ्याच वेळा बंधनच घातली जात नाही, नुसतं काय करायचं ते करू दे, तसं करू नका. त्याच्यानंतर पैशाचा विषय असतो. अरे या पोरांना पैशाचं महत्त्व कळलं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना स्वतःला काम करायला लावलं पाहिजे. त्यांना समजा आता शाळा कॉलेज असतील तिथेही त्यांना कमवा शिका किंवा चार पैसे मिळाल्याचा आनंद काय असतो हे त्यांना कळलं पाहिजे. याच्यासाठी त्या मुलांना स्वतःला कमवायला लावा, स्वतःला कष्ट करायला लावा, चार पैसे मिळवायला लावा, मग त्यांना पैशाची किंमत कळते. पण ज्यावेळेस पैशाची किंमत कळत नाही, फुकटचे पैसे येत राहतात, आईवडील कष्ट करतात आणि त्यानंतर मात्र मुलं तो पैसा अशा ठिकाणी टाकतात की ज्या ठिकाणावरून त्यांचं पुढचं आयुष्य बरबाद होतं, उद्ध्वस्त होतं. आणि या गोष्टी जर टाळल्या अशा पद्धतीच्या तर मला वाटतं की असे जे प्रकार घडतात, आपण अनेक वेळा बघतो ना, एखादा मोठ्या अधिकाऱ्याचा मुलगा आहे, एखाद्या पैसेवाल्याचा पोरगा आहे, फुकट वाया गेलेलं असतं आणि आईबाप मात्र कष्ट करून हमालकी करून इथपर्यंत पोचलेली असतात आणि त्याच्यानंतर हा बाबा मात्र त्यांचं पूर्ण जेवढं काय आहे तेवढं सगळं मातीत घालण्याचं काम करतो. त्याच्यामुळे त्या आईवडिलांनीसुद्धा विचार केला पाहिजे. आणि आता अर्थातच मुलं अल्लड असतात, मुलं त्यावरती विचार करण्याची शक्यता फार कमी असते, कारण कोणी काही ते वैचारिक नसतात. त्याच्यामुळे आईवडिलांनी त्याचा विचार करायचा. तुम्ही एवढे उन्हाळे पावसाळे बघितलेत, त्यामुळे आपल्या मुलाचं कल्याण भलं होणार वाईट होणार नाही याचा विचार केला पाहिजे आणि भलं कसं होईल याचाही विचार केला पाहिजे. त्यामुळे थोडंफार तरी डिसिप्लिन असलं पाहिजे, थोडाफार तरी दाब असला पाहिजे, थोडंफार तरी तुमच्या हातात त्यांची दोरी असली पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि असं जर झालं तर कदाचित या घटना आपल्याला टाळता येऊ शकतात. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.